Audio Jungle.
Ram Ram मंडळी, कसे आहात? मस्त ना? तुम्ही मस्त आहेत हो, पण आमचं काय खरं नाही. आमचं उठला का आम्हाला तोच धंदा, उठला का उठ झाडेव लेंड्या, सोड शेळ्या, चारेव शेळ्या, पळ त्यांच्या मागं. पण आज माझ्यासोबत अशी घटना घडली मंडळी, लय वेगळीच घटना घडली. तुम्हाला सांगतो मी नंतर, व्हिडिओ पूर्ण पहा मग कळेल तुम्हाला. घटना अशी घडली मंडळी, मी शेळ्या सोडायला गेलो आणि हे दोन भेटले मला. बघ हे दोन भेटले आणि माझ्या मागं लागले बघा हे. आणि असं मला पळवलं यांनी. एकाने हे अलीकडे दिसतंय की अलीकडं असं तुडवलं मला यांनी, कच कच तुडवलं मला यांनी. लय पळलं मी. बघ माझी चप्पल फाटली, चप्पल फाटली बघा माझी. अशी भयंकर घटना घडली माझ्यासोबत. हे अलीकडे दिसतंय ना, हे यांनी लय कच कच तुडवलं मला, लय पळलं माझ्या मागे.
Oh my God.
आणि हे अलीकडे दिसतंय ना, याचा बदला मी घेणार आहे. मी याला काय करणार आहे, मोठा झाला का याचं वाहन तयार करणार आहे मी, गाडी विकून टाकणार आहे आणि याच्यावर बसायचं. आणि इथून बसलं का थेट बाजार, बाजारावरून बसलं का थेट घरी. मी याचा बदला असा घेणार आहे. लय तुडवलं मला हो त्यांनी, कच कच तुडवलं मला त्यांनी. मी त्याचा बदला घेतल्याशिवाय नाही राहणार मी त्याचा. जाऊ द्या, द्या सोडून, काय मुकं जाणार आहे, त्याला वाचा नसती. पण तो जे दिसतंय ना ते शेतकऱ्याचा मित्र आहे, जीवलग मित्र. ते जर नसला ना काही करू शकत नाही माणूस. शेती त्या जित्राबाच्या जीवावरच असते. बैल बैल म्हणजे हा शेतकऱ्याचा मित्र आहे, एकदम मित्र, वर्गमित्र जसं म्हणतात ना तसा हा शेतकरी मित्र आहे.
Yes.
त्याच्यामुळे त्यांनी तुडू द्या, काही करून द्या, मारून द्या आपल्याला, पण तो शेतकऱ्याचा जीवलग मित्र आहे. आणि तुम्ही म्हणता ते मित्र, आणि मग ह्या कोण आहे? ह्या मैत्रिणी, मैत्रिणीच म्हणावं लागतं ना. कारण काय आहे, त्यांना जर नाही सांभाळलं तर पैसा नाही आणि दूध पण नाही. ते नसले तर दूध पण भेटू शकत नाही खायला. त्याच्यामुळे ते मित्र आणि या मैत्रिणी. शेतकऱ्याचं जीवनच असं आहे, बैल मित्र आणि शेळ्या मैत्रिणी. चलू द्या मग काय. तर मंडळी जाऊ द्या, हसी मजाकचा विषय सोडून द्या. मला एका जणांनी, एका मित्राने कमेंट केली की बुवा काय शेळ्या वळीतो, शेळ्या वळून तुला काय भेटणार आहे.
अरे म्हणा, शेळ्या वळून काय भेटणार? म्हणजे शेळ्या जे काय ते शेळ्यातच आहे. शेतकऱ्याची आन बान शान म्हणजे शेळ्या, बैल, गुरं, ढोरं, शेती वाडी, हेच शेतकऱ्याची शान आहे. त्यांना काय कळणार आहे शेळ्यामध्ये काय आहे? अरे भाऊ म्हणा, 10 शेळ्या जर पाळील्या ना तर वर्षाचे 1 लाख रुपये होतात, वर्षाचे 1 लाख रुपये. काहीच नाही करता, नुसता चारा आणायचा, टाकायचा, 1 लाख रुपये 10 शेळीचे होतेत घर बसल्या. आणि तुला म्हणा, तू किती खुर्चीवर बस, किती हे काम कर, पण तुला मुळ्यात झाल्याशिवाय राहणार नाही म्हणा खुर्चीवर बसून.
Oh my God.
इथं काय मुळ्यात होत नाही, काय नाही, काय उठत नाही माणसाला. निवांत मस्त आरामशीर. मुळ्यात व्हायचं तर सोडूनच द्या तुम्ही, साधा काटा सुद्धा टोचत नाही आणि टोचला तरी काढीत येतो आपल्याला, त्याच्यामुळे काय अडचण नाही. तर मंडळी जाऊ द्या, माणूस हा निंदा करणारच आहे, पण काही कोणीतरी म्हटलंय ना, निंदकाचे घर असावे शेजारी, तसं निंदकाचे घर शेजारी नाही येणार म्हणा, कारण शेजारी आमच्या जागा बिगा भेटणार नाही त्यांना घर बांधायला, आणि ते जागा घेऊ शकत नाहीत आपल्यावानी. आपल्याकडे बखळ जागा आहे, एकरानी जागा आहे, त्यांना एक गुंठासुद्धा घेऊ शकत नाही ते. आपल्याला घ्यायची गरजच नाही, कारण आपल्याकडे भरपूर जमीन आहे, त्याच्यामुळं त्यांना काय घर आपल्या शेजारी बांधता येणार नाही. पण एक करू शकतात ते, आपली निंदा करू शकतात, निंदा भरपूर करू शकतात, पण त्यांना काय माहिती, त्यांनी निंदा केल्याने आपण पुढं जात असतो, आपण मागं नसतो. एखाद्याची जर आपण निंदा केली तर वाटोळं होत असतं. त्याच्यामुळं कोणी कोणाची निंदा करू नये, कोणाला व्यर्थ बोलू नये, कोणाचं वाईट करू नये, कोणाचे वाईट करण्याचा विचार पण करू नये. त्यामुळं आणि मित्रांनो, आता शेळ्या पाणी प्यायचं त्यांना ताणलेल्या आता, त्यामुळं आता घरी जावं लागेल मला, त्यांना पाणी पाजावं लागेल. हे साऱ्या माझ्या अवतीभोवती येऊन उभा राहिल्या आता, कारण त्या दमल्यात आता उन्हामुळं, त्यांना पाणी प्यायची. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुम्ही कमेंट केले की आम्हाला व्हिडिओ काढण्यासाठी आणि प्रोत्साहन मिळतं. त्यामुळं कमेंट अवश्य अवश्य करा. राम राम, धन्यवाद, राम राम.